नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवार ढोकळी. हे गुजराती पदार्थ आहे. आता कसं करायचं ते मी दाखवते तुम्हाला. मी पातेलं तापतच ठेवलं. जाड बुडाचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. आधी गवार आपल्याला फोडणीला टाकायचे. एक ते दोन टेबल स्पून तेल घेतले मी. आपल्याला जरा गरम झालं की मग ओवा टाकायचा त्याच्यामध्ये. हा बघा, जवळ पाव चमचाच आहे, जास्त नाही टाकायचा. बघूया. गॅस मी आता सध्या बारीकच केलं आहे. आपण पाव चमचा आणि शंभर ग्रॅम मी गवार घेतली, थोडीशी उकडून घेतली, म्हणजे त्याचा कडवटपणा असेल तर निघून जाईल. आपण आता ह्याच्यात मसाले टाकूया. आता जीरे पावडर टाकते, एक टेबल स्पून जवळजवळ. ह्याच्यात थोडासा मसाला जास्त लागतो. अर्धा ते पाव चमचा हळद आणि एक टेबल स्पून धणे पावडर आणि एक टीस्पून आहे तिखट लाल. थोडंसं परतून घेऊया. आता ह्याच्यात आपण पाणी टाकून देऊया. आपल्याला ढोकळीसाठी जेवढं पाणी लागतं तेवढं. ह्याच्यात आता मी मीठ टाकून देते चवीपुरतं. आपण ह्याच्यात आता झाकण ठेवूया आणि पाच मिनटं त्याला, पाच ते दहा मिनटं गवार पूर्ण शिजायला वेळ लागेल, म्हणून झाकण ठेवते, म्हणजे गवार आपली शिजेल. आता आपल्याला हे ढोकळीसाठी पीठ भिजवायचं आहे. मी गव गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक टेबल स्पून चण्याचं पीठ टाकून द्यायचं. आपल्याला ह्याच्यात थोडंसं तेल टाकायचं थोडंसं, फार नाही टाकायचं.
चवीपुरतं मीठ टाकून देऊया, थोडंसंच टाकायचं. आता ह्याच्यात पण आपल्याला जीरे पावडर टाकायची, अर्धा चमचा, जास्त नाही. तिखट पाव चमचा, हे हळद अगदी किंचित, धणे पावडर पण अर्धा चमचा. हे पण आता भिजवून घेऊया. ह्याचा आपल्याला घट्ट गोळा बनवायचा आहे, म्हणजे आपल्याला विदाऊट पीठ, पीठ न लावताच लाटायचे आपल्याला हे. मी आता हे मळून घेते. बघा, मी पीठ मळून घेतलं. हे बघा, एकदम घट्ट आहे, एकदम घट्ट पण नाही आणि असं आपल्याला लाटायला म्हणजे जमेल असं. परत ह्याला थोडंसं वरनं तेल लावूया, जास्त नाही, एक थोडासा ड्रॉप. मी लाटताना पोळपाटात चिकटणार नाही म्हणून. आता हे मी पाच मिनटं झाकून ठेवते, तोपर्यंत आपली ती गवार पण शिजेल. आपली गवार शिजत आली. मी गॅस थोडासा बारीक ठेवला आहे. पीठ पण आपलं भिजलेलं आहे. छोटे गोळा नाही तर एक मोठा गोळा पण तुम्ही घेऊ शकता. मी लहान लहान घेते. गव्हाचं पीठ मी एक कप घेतलेलं आहे. पीठ घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आपल्याला. आता असं वाटलं चिकट आहे तर थोडंसं पोळपाटाला तेल लावलं तरी चालेल. जाड नाही करायची आपल्याला, एकदम पातळ ठेवायची, म्हणजे ह्याच्यामध्ये टाकल्यावर शिजेल व्यवस्थित ती. थोडीशी कडा पण पातळ करायची. आता हे आपण कट करूया. तुम्हाला जसं शेप पाहिजे तसं तुम्ही करू शकता. मी छोटं छोटंच केलं, फार मोठं नाही केलं.
हे बघा असं. आता हे आपण ह्याच्यात सोडूया, म्हणजे त्याच्याबरोबर शिजेल ते. आता थोडा गॅस मोठा करते, म्हणजे ते पाण्याबरोबर उकळेल. आपली गवार पण त्याच्यावर अजून शिजेल थोडीफार जी बाकी असेल ती. मी आता पुढचं करून घेते. आपली ढोकळी उकळते. आता हे शेवटचं टाकते आणि मग त्याला पाच मिनटं अजून उकळत ठेवते. असं ओपनच ठेवायचं आता, त्याला झाकायची जरूर नाही. आता आपली पाच ते दहा मिनटात ढोकळी तयार होईल. मला असं वाटलं म्हणून मी जरा कळत पाणी टाकलं, म्हणजे ते व्यवस्थित शिजेल. आता ह्याला पाच ते दहा मिनटं लागतील उकळायला. आपली ढोकळी उकळली गेली पाच मिनटं. मी आता बंद करते गॅस आणि हे थोडा वेळ असं झाकून ठेवूया. आता आपली ढोकळी तयार. आपली गवार ढोकळी तयार झालेली आहे. माझा हा गवार ढोकळी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.